महात्मा ज्योतिबा फुले रिसर्च आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच mahajyoti, जी इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, शिष्यवृत्ती योजना राबवल्या जातात. तर पाहू शकता 2025 अंतर्गत सुद्धा ज्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आहेत यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही सुरू झाली आहे. आता सध्या जे नोटीस बोर्डवरची अपडेट आहे त्यानुसार पाहू शकता महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, त्याचबरोबर SSC staff selection commission, IBPS PO, banking exam, LIC, railway, AAO इत्यादी भरती प्रक्रियेसाठी प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू आहे. आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये सांगण्यात आलं आहे, पाहू शकता नवीन जी अपडेट आलेली आहे त्यानंतर पाहू शकता याच्या अगोदर ज्या प्रशिक्षण कार्यक्रम होते त्यामध्ये आर्थिक लाभ जो आहे, पैशाचा लाभ हा दिला जात होता, परंतु आता तो बंद होऊन फक्त टॅब जो आहे, टॅब आणि 11 महिन्यासाठीचा डेटा हा लाभ दिला जाणार आहे. तर या संदर्भात पूर्ण काय काय कागदपत्र लागणार आहेत, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, संपूर्ण माहिती ही देण्यात आली आहे. तर आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ही सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता इथे तुम्ही लिंकवर क्लिक केल्यानंतर ज्या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासाठी किंवा शिष्यवृत्ती योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर इथे दोन ऑप्शन उपलब्ध होतील, परिपत्रक आहे आणि रजिस्ट्रेशन लिंक. तर तुम्ही परिपत्रकवर जर क्लिक केलं तर या पद्धतीने परिपत्रक जो जो ऑप्शन आहे यामध्ये तुमची संपूर्ण जे अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया आहे, महत्त्वाचे कागदपत्र, योजनेचा लाभ इत्यादीबाबत विस्तृत माहिती ही देण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई कार्यालय जे आहे, व्यवस्थापकीय संचालक mahajyoti महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या अंतर्गत ज्या काही प्रशिक्षणपूर्व कार्यक्रम राबवले जात आहेत यामध्ये महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा तपशील हा जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने mahajyoti मोफत मार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. व त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत.
यामध्ये पाहू शकता योजनेअंतर्गत लाभ जो मगाशी सांगितल्या पद्धतीनेच सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 11 महिन्याचे ऑनलाईन प्रशिक्षण व संस्थेमार्फत टॅबलेट आणि डेटा हा देण्यात येणार आहे. या अगोदरच्या लाभामध्ये जे प्रशिक्षणपूर्व कार्यक्रम होते यामध्ये आर्थिक लाभ दिला जायचा, पण पाहू शकता तिथे स्पष्ट सांगण्यात आलं आहे योजनेअंतर्गत टॅबलेट, टॅब आणि 11 महिन्याचं ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे, ऑनलाईन प्रशिक्षण हे दिलं जाणार आहे. आता योजनेसाठीच्या लाभासाठीची पात्रता काय काय आहे पाहू शकता. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. विद्यार्थी हा नॉन क्रिमिलियर गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी असणं आवश्यक आहे. विद्यार्थी हा पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. यापूर्वी mahajyotiच्या योजनांचा कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेला असेल अशा विद्यार्थ्यांसाठी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरले जाणार नाहीये, त्यांचे अर्जसुद्धा विचारात घेतले जाणार नाहीयेत. त्याचबरोबर प्रशिक्षणाकरता लाभार्थी विद्यार्थ्यांची अंतिम निवड चाळणी परीक्षेद्वारे करण्यात येईल. विद्यार्थ्यांची महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षेच्या धर्तीवर म्हणजे जी तुम्ही अर्ज करताय ज्या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासाठी, त्या शिष्यवृत्ती योजनेसाठी, त्या परीक्षेच्या पूर्वपरीक्षेच्या अभ्यासक्रमाच्या धर्तीवर चाळणी परीक्षा जो परीक्षेचा पॅटर्न आहे तो असणार आहे. यानंतर पाहू शकता चाळणी परीक्षेत प्राप्त गुणांकानुसार मेरिटच्या आधारे व आरक्षित जागांच्या प्रमाणात पात्र विद्यार्थ्यांची निवड यादी mahajyotiच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकात स्वतंत्रपणे mahajyotiच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. विद्यार्थ्याचे वय जे आहे किमान 19 वर्ष आणि कमाल 41 वर्ष, दिव्यांगांकरता 43 वर्षापेक्षा जास्त असू नये. आता प्रशिक्षण काय काय मिळणार आहे पाहू शकता. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा 11 महिन्याचा असेल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण हे देण्यात येईल आणि प्रशिक्षण अनिवासी स्वरूपाचे असेल. प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात असेल. डायरेक्टली तुम्हाला जो टॅब दिला जाईल त्या टॅब आधारावर तुमचं प्रशिक्षण घेतलं जाईल. आता यामध्ये जे निवडले जातील प्रशिक्षणार्थी यांची निवड करण्यासाठी सामाजिक आणि समांतर आरक्षणाची पर्सेंटेज या ठिकाणी देण्यात आलं आहे. OBCसाठी 59% उमेदवार सिलेक्ट केले जातील. विमुक्त जाती अ साठी पाहू शकता 10%, भटक्या जमाती ब साठी 8%, क साठी आहेत 11%, ड साठी आहेत 7%, 6% आणि SBC प्रवर्ग विशेष मागास प्रवर्ग 6% अशा 100% पैकी ह्या जागा आरक्षित असणार आहेत.
समांतर आरक्षणामध्ये प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30%, दिव्यांगांकरता 5% आणि अनाथांसाठी 1% जागा रिक्त असेल. अर्ज करण्यासाठीचे महत्त्वाचे कागदपत्र, तर ज्यावेळेला तुम्ही अर्ज करताय त्यावेळेला हे कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. पहिलं आहे आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र, रहिवाशी दाखला, वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, पदवीचं प्रमाणपत्र आहे, दिव्यांग दाखला, अनाथाचा दाखला असल्यास तो सबमिट करू शकता. हे महत्त्वाचे कागदपत्र सबमिट करायचे आहेत. आता अर्ज कसा करायचा आहे पाहू शकता. ज्या शिष्यवृत्ती योजनेसाठी किंवा ज्या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, नोटीस बोर्डवर तो ऑप्शन उपलब्ध आहे. त्यावर तुम्हाला जो सिलेक्ट करायचा आहे, सिलेक्ट केल्यानंतर परिपत्रक आणि दुसरं ऑप्शन रजिस्ट्रेशन लिंक यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथे मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करून तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात सुद्धा माहिती गाईडलाईन्स जे आहेत देण्यात आले आहेत. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही सुद्धा परिपत्रकामध्ये सांगण्यात आली आहे. त्या अर्ज करण्याच्या शेवटच्या दिवसाच्या अगोदर तुम्हाला अर्ज करणं आवश्यक आहे. अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात विस्तारित माहिती आपण या पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता 20 ऑगस्ट 2025 ही अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख असणार आहे. यानंतरनं पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रमसुद्धा सुरू होणार आहे, म्हणजेच शिष्यवृत्ती योजना, आणि यासाठी सुद्धा अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. तर या पद्धतीने संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण mahajyoti अंतर्गत विविध ज्या योजना आहेत म्हणजेच विविध प्रशिक्षणपूर्व कार्यक्रम जे आहेत राबवले जातात, यामध्ये ज्या शिष्यवृत्ती योजना आहेत राबवल्या जातात त्यासाठी इच्छुक आणि पात्र जे लाभार्थी आहेत अर्ज करू शकतात. आणि यानंतरनं पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट येण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.